आज आपण एक नवीन व्हरायटी, सगळ्यांना कसं माहिती आहे का, असं वेगळं पाहिजे, युनिक पाहिजे, छान पाहिजे आणि मेन म्हणजे छोटे काठ पाहिजे, असं एक नवीन व्हरायटी आहे. नवीन म्हणण्यापेक्षा आहे ट्रेडिशनल, पण कुठं तुम्हाला बघायला भेटत नाही ही व्हरायटी, हे लक्षात घ्या. ही असणार आहे जिजामाता सिल्क, प्युअर हँडलूम जिजामाता सिल्क. नवीन कलर आपण बनवून घेतलेत. ही बघा, म्हणजे तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. एक तुरळक झाली अशी म्हणलं तरी चालते. ह्याच्यामध्ये आपण पूर्ण कलर रेंज बनवून घेतलेली आहे. हे बघा, ही असणार आहे प्रॉपर जिजामाता सिल्क. हे हँडलूम असणार आहे, एकदम ट्रेडिशनल व्हरायटी आहे. बंद पडलेली साडी, आपली आजीची साडी म्हणत चालतं, आजीची साडी. ही अशी व्हरायटी आहे. ज्यांना छोटे काठ वगैरे तुम्ही शोधत होता ना, त्यासाठी हे कलेक्शन भरपूर मस्त आहे. ह्याचा पदर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला पूर्ण साडी नंतर मी खोलून दाखवतो, पदर दाखवतो. खूप सुंदर पदर आपण बनवून घेतला बघा, स्पेशली बनवून घेतला पदर आहे तो. कलर पूर्ण बघा, कलर रेंज पूर्ण आपण बनवून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही जिजामाता शोधत असाल ना, तर मस्त कलेक्शन आलं बघा, मस्त कलेक्शन. हे बघा, हे काय सुंदर कलर्स आहेत. आणि हँडलूम असल्यामुळे तुम्हाला सिल्क एक नंबर बघायला भेटणार आहे सिल्क. हे बघा, ही साडी वेगळे कलर्स, ट्रेडिशनल साडी, म्हणजे कधीही न बंद पडणारी साडी असं म्हणलं तरी आपण हे चालू शकतो ह्या साडीला, कारण ह्या साडीची कधीही फॅशन वगैरे जात नाही, जुनी कधी होत नाही. जुनं ते सोनं असं म्हणलं तरी चालतं, कारण परत तेच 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 येतं. ही तशी साडी आहे. परत एकदाची फॅशन आलेली आहे छोट्या काठामध्ये. सगळे आपल्या इंस्टाच्या वगैरे म्हणत होते की छोट्या काठामध्ये काहीतरी वेगळा ना, ही एकदम प्युअर हँडलूममध्ये आणलेली आहे आपण, प्युअर हँडलूममध्ये. आता ह्याची रेंज तुम्हाला 7,500-8 हजारच्या पुढे बसते. हे बघा, ही साड्या एक तुम्हाला खोलून दाखवतो, एक मस्त खोलून दाखवतो बघा साडी, पूर्ण कलर दाखवतो त्याला परत एकदा. हे बघा, हे पूर्ण कलर रेंज आहे सगळी ह्याच्यामध्ये, नवीन कलर रेंज, नवीन सगळं असं बनवून घेतलेलं आहे. एक साडी खोलून तुम्हाला छान दाखवतो, पदर वगैरे, ब्लाऊज वगैरे. आता या साडीचा पदर वगैरे बघा काय सुंदर दिलाय. तुम्ही पदर बघितल्यानंतर साडी घ्या बघा, प्रेमातच पडणार. हे बघा, हे प्युअर हँडलूम सिल्क असणार आहे, कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज पीस. हे बघा, ह्या साड्या आणि ऑल ओव्हर बुट्टा. मेन म्हणजे तुम्हाला बुट्टा ह्या साडीला <coughs> स्टार्ट टू पूर्ण येणार आहे. ह्या बुट्टा म्हणजे विरळ वगैरे नाहीये, पूर्ण हँडलूमचा बुट्टा, हँडलूम सिल्क, हे असं कलेक्शन असणार आहे. ज्यांना ज्यांना छोट्या काठामध्ये बघत होते तर नक्की व्हिजिट करा आपल्या शॉपला. नवीन कलेक्शन, नवीन व्हरायटी, छान मस्त आणि एक नंबर आलेला आहे प्युअर सिल्कमध्ये. ही एक अशी साडी आहे, आपल्या कपाटामध्ये एक साडी असायलाच हवी, तर प्रत्येकाने या. ह्याची रेंज तुम्हाला बसणार आहे 6-6.5च्या आसपास बसणार आहे ही साडी. एक अंदाज दिलाय, प्रत्यक्षात येऊन बघा, अंदाज सांगतोय म्हणजे तुम्ही पण असा प्राइस एक अंदाज दिलाय, कारण हँडलूम सिल्क आहे, मस्त आहे आणि एक नंबर आहे. विशेष विशेष सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आवडत असेल तर, कारण युनिक, ट्रेडिशनल आणि बंद पडलेली साडी असं आपण म्हणलं तरी चालणार आहे. एक नंबर कलेक्शन आहे, मस्त कलेक्शन आहे.